नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये म्हणजेच excise डिपार्टमेंटमध्ये कार्यरत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच लिपिक संवर्ग आणि जवान संवर्गातील विद्यार्थ्यांसाठी दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस याची जाहिरात नुकतीच आयोगाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहे. ही जी परीक्षा आहे ही परीक्षामधले काही मुद्दे आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. यामध्ये पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, लिपिक संवर्गातील आणि जवान संवर्गातील जे कर्मचारी आहेत हे दुय्यम निरीक्षक म्हणजेच <clears throat> जे सब इन्स्पेक्टर एक्साईजमधलं जे पद आहे या पदासाठी ही परीक्षा देऊ शकतात. यामध्ये ही जी परीक्षा आहे ह्या परीक्षेचे अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो देण्यात आलेला आहे. अजूनही परीक्षेची तारीख देण्यात आलेली नाही, पण काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला यामध्ये लक्षात घ्यायचे आहेत. ही जी परीक्षा आहे ही फक्त मुंबई केंद्रावर होणार आहे, संगणक प्रणालीवर आधारित होणार आहे. परीक्षा एकच असणार आहे, दोनशे गुणांची एकच परीक्षा असेल आणि ही परीक्षा सुद्धा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे आणि त्याचं केंद्र जे आहे हे मुंबई या ठिकाणी असणार आहे. परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे हा उद्या म्हणजेच दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस पासून ते म्हणजेच उद्या दुपारी दोन वाजल्यापासून तीस जून दोन हजार पंचवीस अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज अकरा एकोणसाठ म्हणजे तेवीस एकोणसाठ तुम्ही अर्ज हे सादर करू शकता. ऑनलाईन पद्धतीने वीज शुल्क भरायचं असेल तर तुम्ही तीस जूनपर्यंतच ज्यावेळेला अर्ज सादर करताय त्याच वेळेला तुम्हाला ते ऑनलाईन शुल्क भरावयाचं आहे. भारतीय स्टेट बँकेद्वारे बँकेमध्ये चलनाद्वारे भरत असाल तर दोन जुलै दोन हजार पंचवीस चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो तीन जुलै दोन हजार पंधरा रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये असेल. हे चलनाची प्रत तुम्ही दोन तारखेला घेऊ शकता, दोन तारखेपर्यंत, आणि चलन तुम्ही तीन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत भरू शकता. आता या जाहिरातीमार्फत भरली जाणारी जी पदं आहेत ह्या पदाची वेतन श्रेणी एस ट्वेल्व असणार आहे. बत्तीस हजार ते एक लाख सोळाशे अशी ही वेतन ब्रँड वेतन श्रेणी आहे. यासाठी या परीक्षेमार्फत भरली जाणारी जी पदं आहेत, विभागीय परीक्षा आहे, एकशे सदतीस पदं भरली जाणार आहेत. त्यामधील आपण पाहू शकतो जवान संवर्गासाठी एकशे पंधरा पदं राखीव आहेत आणि लिपिक संवर्गासाठी बावीस पदं राखीव आहेत. जवान संवर्गासाठी एकशे पंधरा पदं, लिपिक संवर्गासाठी बावीस पदं आहेत. त्यापैकी सहा पदं जी आहेत ही दिव्यांग उमेदवारांसाठी राखीव असणार आहेत. त्यापैकी इथे आपण पाहू शकतो दोन पदं जी आहेत जवान संवर्गातली ती कुष्ठरोगमुक्त, तीन पदं जी आहेत ही विशिष्ट शिक्षण अक्षमता म्हणजे स्पेसिफिक लर्निंग डिसॅबिलिटी असणारे, मानसिक आजार असणारे लोकांसाठी आहेत आणि एक पद जे आहे हे कुष्ठरोगमुक्त की जे लिपिक संवर्गातलं आहे. तर अशा पद्धतीने हे आरक्षण सुद्धा या ठिकाणी आहे की जे फक्त दिव्यांग उमेदवारांसाठी आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या <clears throat> या पदासाठी जी जाहिरात घेतली जात आहे, परीक्षा घेतली जात आहे, यामध्ये लिपिक संवर्ग आणि जवक जवान संवर्गामधले लिपिक संवर्गामधले लिपिक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, टंकलेखक, लेखापाल व टिपणी सहाय्यक हे या परीक्षेला बसू शकतात. जवान संवर्गातील जवान, जवाननी वाहन चालक, पेटी ऑफिसर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक हे या परीक्षेला बसू शकतात.
याच्यामध्ये शैक्षणिक अर्हतेसह सेवा जो आहे हा क्रायटेरिया या ठिकाणी दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजे तीस जून दोन हजार पंचवीस रोजी लिपिक संवर्गामध्ये किंवा जवान संवर्गामध्ये नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून किमान तीन वर्ष नियमित सेवा असली पाहिजे. जर विद्यार्थी पदवीधर असेल तर त्याची तीन वर्ष सेवा असली पाहिजे. त्याच्यानंतर एच एस सी परीक्षा उत्तीर्ण असेल तर पाच वर्ष नियमित सेवा असली पाहिजे आणि एस एस सी परीक्षा दहावीची परीक्षा उत्तीर्ण असेल तर सात वर्ष नियमित सेवा असली पाहिजे. त्यानंतर शारीरिक अर्हता देखील दिलेली आहे. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क या संवर्गासाठी जी शारीरिक अर्हता आहे, शारीरिक पात्रता आहे, उंची एकशे पासष्ट सेमी असली पाहिजे, छाती एकोणऐंशी सेमी आणि फुगवून त्यापेक्षा पाच सेमी जास्त भरली पाहिजे. महिलांसाठी उंची किमान एकशे पंचावन्न सेमी असली पाहिजे आणि वजन किमान पन्नास ग्रॅम असलं पाहिजे, पन्नास किलोग्रॅम असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने शारीरिक अर्हता दिलेली आहे. त्यानंतर बाकी सविस्तर जाहिरात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये लेखी परीक्षा जी आहे, या परीक्षेचं स्वरूप जे आहे यामध्ये परीक्षेचा परीक्षा योजना हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये तुम्हाला परीक्षा योजना जी आहे ही लेखी स्वरूपाची असणार आहे, परंतु ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. ही लेखी परीक्षा अर्थातच बहुपर्यायी एम सी क्यू टाईपची प्रश्नपत्रिका असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. दोन प्रश्नपत्रिका आहेत. एका प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला इंग्लिश, मराठी, जी एस म्हणजे सामान्य अध्ययन, त्याचबरोबर <clears throat> गणित, बुद्धिमत्ता हे जे विषय आहेत आयोगाच्या वेबसाईटवर याच्याबद्दलचं सविस्तर अभ्यासक्रम उपलब्ध आहे. आयोगाच्या वेबसाईटवर तुम्ही कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशनमध्ये गेलात, एक्झामिनेशन या सदराखाली तुम्हाला सिलेबस ऑफ एक्झामिनेशनमध्ये डिपार्टमेंटल एक्साईजचा सिलेबस दिसेल, ज्याच्यामध्ये दोन पेपर असणार आहेत. पहिला पेपर शंभर गुणांसाठी आहे, एक तास वेळ असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला जी एस सामान्य अध्ययन हा विषय आहे, इंग्रजी, मराठी हे विषय आहेत, त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता हे विषय आहेत. दुसरा पेपर जो आहे हा लॉचा आहे, त्याच्यामध्ये बी एन एस असेल, बी एन एस एस असेल, त्याच्यानंतर एक्साईजचे मॅन्युअल्स असतील, लॉचे जे काही <clears throat> minor acts जे आहेत त्याच्याचा अभ्यासक्रम असणार आहे. अभ्यासक्रम तुम्ही ते वेबसाईटवर एम पी एस सीच्या पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी तयार केली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहे त्याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा आयोगाच्या वेबसाईटवर ही जाहिरात आहे, त्या कागदपत्रांची यादी दिलेली आहे. त्याच्यानंतर संपूर्ण प्रक्रियेबद्दल सांगितलेलं आहे. यामध्ये परीक्षा शुल्क जे आहे, अर्ज तुम्हाला M P S C online dot G O V dot V in या वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे. ओपन कॅन्डिडेटसाठी सातशे एकोणीस रुपये परीक्षा शुल्क आहे, मागासवर्गीय उमेदवारांसाठी चारशे एकोणपन्नास रुपये <clears throat> शुल्क आहे. त्याच्यानंतर पुढे बाकी रेग्युलर जे जाहिरातीचा फॉर्मॅट आहे त्यामध्ये ती सेवा शर्ती, सेवा प्रवेश प्रवेशोत्तर शर्ती वगैरे दिलेल्या आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, बरेच विद्यार्थी बला गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून या परीक्षेच्या जाहिरातीची प्रतीक्षा करत होते, तरी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आयोगाने अजून परीक्षेची तारीख जरी जाहीर केली नसली तरी साधारणपणे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ही परीक्षा होऊ शकते. आणि या संपूर्ण परीक्षा प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी Omkar Career Academyच्या वतीने मार्गदर्शन वर्गांचं आयोजन केलं जात आहे. आपली अगोदरच एक ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू आहे, त्याचबरोबर एक नवीन बॅच आपण सुरू करत आहोत. त्याचबरोबर excise परीक्षेसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीजचं आयोजनसुद्धा Omkar Career Academyच्या वतीने केलं जाणार आहे, त्याचाही विद्यार्थ्यांनी अवश्य लाभ घ्यावा. आणि त्याचबरोबर ह्या परीक्षेच्या अभ्यासक्रमासंदर्भात काही तुम्हाला मार्गदर्शनाची गरज वाटल्यास Omkar Career Academyच्या nine eight seven zero four eight zero eight seven five या क्रमांकावर फोन करावा. तुम्हाला परीक्षेसंदर्भात कोणतंही मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच यासाठी मदत केली जाईल. परीक्षेच्या ऑफलाईन बॅचेस या आपल्या दादर शाखेमध्ये उपलब्ध आहेत आणि ऑनलाईन बॅचेससाठी तुम्ही प्लेस्टोअरवर जाऊन Omkar Career Academy हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क चा जो कोर्स आहे तो कोर्स त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. तर सर्व या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना Omkar Career Academyच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.